सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी उच्चारणे अनंत बाबराशी, तुलासी मिले राघव राजा राम पतित पावन सीताराम.
प्रभु चरण में वंदन किया करे. बेकार वो मुख है, बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में. मुख वो है जो हरि नाम का सुमिरन किया करे. हीरे मोती.
हीरे मोती से शोभा है जो हाथ की है, हाथ जो भगवान का पूजन किया करे. मरकर भी अमर नाम उस जीव का जग में, प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे. ऐसी लागे लगन, ऐसी लागे लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन, ऐसी लागी लगन, ऐसे लागी लगन, मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन. वो तो गली गली हरि गुण गाने लगे, महलों में परी बन के जोगन चले, महलों में.
मी राहुल प्रल्हाद कार्ले. हा आमचा गणपती तीन पिढ्यांपासून आलेला आहे. माझ्या आजोबांपासून ही परंपरा चालू झालेली आहे आणि हा गणपती कार्ले फॅमिलीचा सगळ्यांचा मिळून आम्ही इथं बसवलेला आहे. बाप्पाचं आगमन प्रथम दिवशी गणेश अ, चतुर्थीला होतं आणि गौरी विसर्जनला गणपती विसर्जित होतो. असं सालाबादप्रमाणे आमच्या घरी आनंदाने हा सण साजरा केला जातो प्रत्येक वर्षी. आमच्या इकडं सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे भजन, कीर्तन अशा गोष्टी होत असतात कंटिन्युअसली. देवाची जी सेवा आहे, रोज भजनं चालू असतात घरी.
माझे नाव शीतल राहुल कार्ले. माझ्या लग्नाला नऊ वर्ष पूर्ण झाली. त्या आधीपासनं तीन पिढ्यांपासनं बाप्पाचं आगमन इथे कायमस्वरूपी होतच आहे आणि त्या आता नऊ वर्षापासनं ही परंपरा आईंकडून माझ्याकडे आली आणि माझ्या परीने आता ही परंपरा पुढे सतत कार्यरत ठेवण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. आणि बाप्पाच्या आगमनाने घरात घरामध्ये वातावरण अतिशय पाच दिवस आनंदाचे आणि भक्तिमय वातावरण असते. माझ्या माहेरी आमच्या इकडे गव्हाचे मोदक करण्याची प्रथा होती. म्हणजे इकडे कोकणी भा कोकणी भागामध्ये जसे उकडीचे मोदक बनवले जातात तसे आमच्या साईडला उकडीचे मोदक नाही बनवले जात. पण मी लग्न करून आल्यानंतर ह्या पद्धतीचे इकडे जसे मोदक बनव बनवतात उकडीचे ते मला काही आधी जमायचे नाही. पण मी आल्यानंतर आईंनी मला ते स सर्व शिकवलं. आईंनी मला इकडचे सगळे जे पदार्थ कसे बनवले जातात ते शिकवलं. आमच्या भागामध्ये आणि इकडच्या भागामध्ये सर्व पदार्थ बनवण्याची वेगवेगळी पद्धत आहे. त्यांनी इकडं इकडं आल्यानंतर मी जरी कुठे अडून पडली असेल तर त्यांनी मला प्रत्येक गोष्टीमध्ये सांभाळून घेतलं आणि सगळ्या गोष्टी शिकवल्या. आणि मला मी लग्न करून आल्यानंतर मला असं कधी वाटलंच नाही की मी या घरची सून आहे. आई आणि पप्पा यांनी मला खूप प्रेमाने सांभाळून घेतलं. जरी मी कुठे चुकले असेल तर सगळ्या गोष्टीमध्ये सांभाळून घेतलं आणि मुलीपेक्षाही खूप जास्त त्यांनी आजपर्यंत मला प्रेम दिले. त्यासाठी मी त्यांची आयुष्यभर ऋणी राहील. आणि यापुढे देखील ते वातावरण असेच टिकून राहो, ही ही सेवा माझ्याकडनं अशीच होत राहो, हीच बाप्पाच्या चरणी माझी प्रार्थना आहे. आणि ही जबाबदारी अशीच खेळीमेळीने पार पाडण्याचे मी प्रयत्न करेन.
प्रल्हाद, माझं नाव प्रल्हाद रामचंद्र कार्ले. आमच्याकडे प्रथम गोकुळाष्टमीचा कार्यक्रम होतो. हा जवळजवळ पाच पिढ्या आमच्याकडे आता चालू आहे गोकुळाष्टमी कृष्ण जन्माचा. आत्ता चार वर्ष झाली मुलांनी मुंबई भुलेश्वरवरून मूर्ती आणल्यापासून आमच्याकडे सांस्कृतिक मोठा कार्यक्रम केला जातो. त्याच्यात हरिपाठ, भजन, बासुरी वादन, प्रवचन, गोकुळ देवजन्म, आरती, पाळणा आणि नंतर महाप्रसाद असा तो कार्यक्रम असतो. आणि आत्ता गणपती आमच्या आईच्या नवसापासून गणपती बसवला जातो. जवळजवळ तीन पिढ्या या चालू आहेत. आणि आता आम्ही संपूर्ण कुटुंब ती परंपरा चालू ठेवलेली आहे आज परत. आणि ती भक्तिभावाने आता मुलगा सून हे चालू ठेवतील याची आम्हाला गॅरंटी आहे. आता गोकुळाष्टमीच्या दिवशी हे जे आमचे कार्यक्रम असतात तर पंचक्रोशीतील लोक प्रत्येक कार्यक्रमाला हे हजेरी देत असतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात. आणि हा मोठ्या उत्सवात साजरा होतो. हा गोकुळाष्टमीचा उत्सव, कृष्ण जन्माचा उत्सव मोठ्या प्रमाणात सण साजरा केला जातो.